अकोल्यातील शासकीय रुग्णालय आणि महाविद्यालयामध्ये झालेल्या हत्येप्रकरणी अकोल्यातील प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. अकोल्यातील शासकीय रुग्णालय आणि महाविद्यालयामध्ये सुरक्षा दलाचे सुरक्षा रक्षक हजर असताना दोन व्यक्तींमध्ये वाद झाला आणि त्यामध्ये एकाचा खून झाला. या घटनेमुळे जिल्हा शासकीय रुग्णालयाची सुरक्षा वाऱ्यावर असल्याचा आरोप करत याविरोधात अकोल्यातील प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. सुरक्षा रक्षक असतानाही त्यांच्या डोळ्यादेखत जर खून होत असेल तर सामान्य नागरिकांचे काय, असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला. या हत्येमुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. 5 दिवसाच्या आत दोन्ही सुरक्षा एजन्सीवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा प्रहार ठिय्या आंदोलन करेल आणि याची सर्वस्व जबाबदारी प्रशासनाची राहील, असा इशाराही यावेळी देण्यात आला.
काही दिवसाआधी शासकीय महाविद्यालयाच्या गेटवर गोट्याने ठेचून खून करण्यात आला. त्या विरोधात आम्ही सुरक्षा रक्षक, सुरक्षा बल आणि मॅस्को जे एक्समॅन मिलिटरी मॅन आहेत यांना इथून कमी करण्याकरिता पत्र दिलं होतं. त्याचं अल्टिमेट दिलं होतं 5 दिवसाचं की 5 दिवसात त्यांना इथून हटवण्यात यावं, पण त्यांनी कुठल्याही पद्धतीची कारवाई याच्यावर केली नाही. यात आता सुरक्षा रक्षक मंडळ बलाकडून किंवा मॅस्कोकडून डीन साहेबांना काही आलं असेल, देवाणघेवाण आलं असेल, त्यामुळे त्यांना ते हटवली नाही. आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ह्या दोन्ही एजन्स्या इथून बंद झाल्या नाही तर पुढचं जे आंदोलन राहील हे आरोग्य मंत्र्याच्या दालनात मुंबईला राहील.